Kolhapur शहरात ठिकठिकाणी ड्रेनेज चोकअप होऊन मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावर येत आहे. त्यातून दुर्गंधी सुटून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. गुजरीजवळच्या कासार गल्लीमध्ये गेल्या सहा महिन्यापासून ड्रेनेज तुंबून रस्त्यावरून वाहत आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे तक्रार करूनही केवळ तात्पुरती दुरुस्ती केली जाते, पण पुन्हा काही दिवसातच ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरून वाहू लागतं. त्यामुळे या गल्लीतील सुमारे दोनशे व्यापारी वैतागले आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागानं तुंबलेली ड्रेनेज पाईपलाईन साफ करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.
कोल्हापुरातील गुजरी परिसरातील कासार गल्लीत चार मोठी व्यापारी संकुलं आहेत. या ठिकाणी प्रामुख्यानं सोन्या चांदीचे कारागीर काम करतात. गेल्या सहा महिन्यांपासून कासार गल्लीत ड्रेनेजची समस्या आहे. तुंबलेल्या ड्रेनेजचं मैलायुक्त सांडपाणी चेंबरमधून थेट व्यापारी संकुलाच्या बेसमेंटमध्ये घुसतं, तर रस्त्यावर मैलायुक्त सांडपाणी वाहत असल्यानं दुर्गंधी सुटून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. तुंबलेलं ड्रेनेज साफ करावं यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडं इथल्या व्यापाऱ्यांनी अनेकदा तक्रार दिली आहे, पण आरोग्य विभागाचे कर्मचारी प्रत्येक वेळी तात्पुरती मलमपट्टी करतात, पण त्यानंतर ड्रेनेज तुंबून रस्त्यावर सांडपाणी वाहण्याचं प्रमाण कमी होत नाही. त्यामुळं रस्तासुद्धा खराब झाला असून नागरिक आणि व्यापाऱ्यांना या रस्त्यावरून चालत जाणंही मुश्किलीचं बनलंय. त्यातच भर म्हणून कचऱ्याचा उठावही वेळेवर होत नसल्यानं नागरिक हैराण झाले आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागानं ड्रेनेजची समस्या सोडवली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा व्यापारी वर्गानं दिला आहे.
गेले चार पाच महिने आम्ही हा त्रास सहन करतोय. पाणी, पावसाचं पाणी किंवा ड्रेनेज लाईन जी आहे ती पूर्ण तुंबलेली आहे. इथून जाण्यासाठी वाट नाही आणि कॉर्पोरेशनचे लोक येतात, फक्त तेवढ्यापुरतं मलमपट्टी करतात, निघून जातात. कासार गल्लीतून जा रोड आहे आणि सगळ्या दुकानदारांना इथं प्रॉब्लेमच होतोय. आणि हे क- कॉर्पोरेशनमध्ये आम्ही चार ते पाच महिने झालं त्याचा फॉलोअप घेतोय, पण कोणी त्याच्यावरती लक्ष देत नाही. इथं येतात, फक्त मलमपट्टी करायला केल्या करतात आणि निघून जातात आणि त्याच्यावरती काहीच होत नाही. आणि तेच आम्हाला प्रश्न करतात की इथून लाईन कुठे गेली आम्हाला सांगा, त्यानंतर आम्ही तुम्हाला साफ करून देतो. मग कॉर्पोरेशनमध्ये हे जे नकाशे वगैरे नसतात का, का ते लोक बघत नाहीत का? त्याच्यामुळं ह्या लो आमच्या लोकांना, इथल्या दुकानदारांना भरपूर प्रॉब्लेम्स होतात. पाणी येतं आहे, कस्टमर कसं त्या घाणीतून कस्टमर कसं येणार आमच्या दुकानामध्ये?